म्हात्रे, विरोधी माजी विरोधी पक्षनेते यांचे या ठिकाणी आगमन होतोय. पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्ष, स्वागत स्वागत स्वागत. त्यांच्या समवेत आपण पाहतोय जितेंद्र शेठ म्हात्रे यांचं देखील या ठिकाणी आगमन झालं. त्यांचं देखील या मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक असं स्वागत करतोय. दादा, आपण अमूल्य वेळ खर्च करून या ठिकाणी आलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार असतील. तरी उपस्थिती ही असणारच, कारण दादांवरती, अखिलेश दादा यादव यांच्यावरती असणारा प्रीतम दादा यांचं प्रेम. प्रीतम दादा म्हात्रे यांच्या शुभहस्ते यांना सन्मानित केलं जातंय. और नीचे, और नीचे, और नीचे, आणि और नीचे. तीन एक्के लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. तू फोडली तरी चालेल. बघा, या ठिकाणी लालबागवरून अपथक या ठिकाणी आलेला आहे. बघा, लहान बालगोपाल या ठिकाणी किती प्रयत्न करतोय. तर डीजे आपण लगेच प्ले करायचे सॉन्ग.
मुंबई आपली आहे आपली आणि इकडे आवाजही आपलाच हवा.
दादांसाठी आपला मूल्य वेळ खर्च करून दादा आपण या ठिकाणी आलात. धीरज अवलेकर साहेब.
सर्वांना नमस्कार करतो आणि जन्मोत्सवाचा दहीहंडीचा तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि हे- यावर्षी आमचा हा सातवा वर्ष आहे. शिवसंघर्ष प्रथम गेल्या दोन हजार एकोणीसपासून करत आला आहे आणि खास करून महिलांसाठी आम्ही जास्त सपोर्ट करतो आणि पुरुषांसाठी एक लाख अकरा हजार एकशे अकराची प्राईज ठेवलेली आहे. आणि इथं तुम्ही बघणार तर उत्साह तर लय जोरात आहे आणि शंभरपेक्षा जास्त पथकांची नोंदणी काल झाली होती आणि आज आपण परत त्यांच्या घेतोय, जे आलेत नाही आलेत त्यांचे पाठपुरावा करतोय. मग आता पंचवीसचे जास्त पथक आहे तर येऊन आपली सलामी देऊन गेलेत. मी सर्व पथकांना एकच विनंती करतो की तुम्ही पथ थर लावताय, चांगल्या पद्धतीने लावा आणि संध्याकाळी आपल्या आई वडील तुमचे वाट बघतायत, मग तुम्ही सु सुखीने तुम्ही आपल्या घरी जावा. त्याच्या मी तुम्हाला नम्रपणे विनंती करतो आणि पथकांना एक अजून एक रिक्वेस्ट करतो, तुम्ही विमा आणि टॉपरचे चौदा वर्षच ठेवा, जेणेकरून पोलिसांचं आपलं सरकारचं हे नको व्हायला, अनुमान नको नको व्हायला.
दादा, काय सांगाल की या ठिकाणी महिलांना प्रोत्साहन आपण देत आहात, नक्की काय भावना व्यक्त कराल या?
मी खास करून आमचं मंडळाचा उद्देश हे असतो की महिलांना प्रोत्साहन देणं. आम्ही प्रोग्राम पण जास्त सोशल वर्क पण महिलांसाठीच करत असतो आणि गेल्या सा सात वर्षापासून आम्ही हे करत आलो आहे. वेगवेगळ्या पद्धतीने हे साजरत करत असतो आणि महिलांचं काय, महिलांना सात आठ पथक आलेले आहेत त्यांना आणि अजूनही पथक आले तरी आम्ही त्यांना द्यायला निर्भर आहे.